नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 30 सप्टेंबर 2024ला जिल्हानिहाय सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 2231 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4695 आणि सर्वसाधारण दर 4480 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 3105 क्विंटल, कमीत कमी दर 4450, जास्तीत जास्त दर 4550 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 4550, जास्तीत जास्त दर 4550 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 9695 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 73 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4375 आणि सर्वसाधारण दर 4307 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 390 क्विंटल, कमीत कमी दर 2900, जास्तीत जास्त दर 4581 आणि सर्वसाधारण दर 3905 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात पिवळा, आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 222 क्विंटल, कमीत कमी दर 4260, जास्तीत जास्त दर 4550 आणि सर्वसाधारण दर 4405 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 4421, जास्तीत जास्त दर 4421 आणि सर्वसाधारण दर 4421 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4315, जास्तीत जास्त दर 4586 आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 4900, जास्तीत जास्त दर 5300 आणि सर्वसाधारण दर 5100 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 584 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4560 आणि सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4636 आणि सर्वसाधारण दर 4418 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 ला सोयाबीनला मिळालेले सर्वात जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक कमीत कमी दर 4900, जास्तीत जास्त दर 5300 आणि सर्वसाधारण दर 5100 रुपये प्रति क्विंटल. जळकोट बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 4651, जास्तीत जास्त दर 4851 आणि सर्वसाधारण दर 4621 रुपये प्रति क्विंटल. नंदुरबार बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4609, जास्तीत जास्त दर 4609 आणि सर्वसाधारण दर 4609 रुपये प्रति क्विंटल. सिंदखेड राजा बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4630 आणि सर्वसाधारण दर 4620 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती, जात लोकल, कमीत कमी दर 4550, जास्तीत जास्त दर 4550 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 30 सप्टेंबर 2024ला सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. जालना बाजार समिती, जात पिवळा, आवक 9695 क्विंटल. कारंजा बाजार समिती, जात लोकल, आवक 4500 क्विंटल. अमरावती बाजार समिती, जात लोकल, आवक 3105 क्विंटल. वाशिम बाजार समिती, जात पिवळा, आवक 3000 क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती, जात पिवळा, आवक 2971 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 30 सप्टेंबर 2024ला एकूण आवक होती 48,127 क्विंटल. ही आवक दिनांक 27 सप्टेंबर 2024 पेक्षा 11,119 क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर आज दिनांक 30 सप्टेंबर 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5100 रुपये प्रति क्विंटल होता. हा दर दिनांक 27 सप्टेंबर 2024 पेक्षा 375 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. आपण आत्ताही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.